नमस्कार भारत, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहता THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत यवतमाळ शहरामध्ये. यवतमाळ शहर हे यवतमाळ वाशिम मतदारसंघामधील एक प्रमुख शहर आणि माझ्यासोबत येथे यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे उमेदवार माजी खासदार हरिभाऊ राठोड उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
सर, यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या, तारीख जाहीर झाली आणि आपण बसपातर्फे, बहुजन समाजवादी समाज पक्षातर्फे उमेदवारी अर्ज भरलेला आहे. लोकांचा काय प्रतिसाद वाटतो आपल्याला?
मला भरपूर प्रतिसाद मिळतो. आणि काय झालं आहे की बसपाचा उमेदवार आल्यामुळे बसपा पक्षालासुद्धा उभारी आलेली आहे आणि सगळीकडे आनंद आनंद आहे. फार लोकांना पाहिजे होता तसा उमेदवार मिळाला, असं अल्टरनेटिव्ह पाहिजे होता. कारण हे दोन उमेदवार आल्यानंतर अशी एक परिस्थिती निर्माण झाली होती महाराष्ट्र यवतमाळ आणि वाशिम लोकसभामध्ये की दोन्ही उमेदवार जे आहेत कुणबी मराठा झाले आहेत, तर त्याच्यामुळे तिसरा उमेदवार कोण असेल याची उत्सुकता लागली होती. आणि त्या दरम्यान जेव्हा मायावतीजी यांनी मला उमेदवारी दिली आणि त्यामुळे थोडं चित्रच बदललेलं असं म्हटलं तरी चालेल. कारण सुरुवातीचं जे चित्र होतं ते वेगळं होतं, आजचं चित्र वेगळं आहे.
निश्चितच आपण माजी खासदार राहिलेला आहात आणि आपल्याकडे लोकांच्या फार अपेक्षा आहे, आशा आहेत आणि आपल्याकडं एक चांगले सुज्ञ व्यक्ती म्हणून आणि चांगलं व्यक्तिमत्व म्हणून, अभ्यासू व्यक्तिमत्व, संविधानाचा अभ्यास असलेलं आणि उच्च विद्याविभूषित असलेलं व्यक्तिमत्व म्हणून आपल्याकडं पाहिल्या जाते आणि त्यामुळेच कदाचित आपल्याला येथे बसपाकडून तिकीट मिळाली असेल असे मला आशा वाटते. तर मला पुन्हा असं विचारायचं आहे की आता इथे लोकसभा मतदारसंघामध्ये दोन असे दिग्गज उमेदवार येथे आहे आणि समोरासमोर ठाकलेले आहे आणि आपली उमेदवारी त्यामध्ये अशी तिहेरी लढत झाल्यासारखी दिसत आहे, तर काय चित्र वाटतं आपल्याला?
निश्चितच आता आपण जे म्हणालात की दोन्ही दिग्गज, तर दिग्गजचा हा मोठा दिग्गज आलेला आहे ते हा मैदानात, त्यामुळे निश्चितच तिहेरी लढत तर आहेच, परंतु आमची घोडदौड विजयाकडे चालू आहे. कारण इथला जो पॅटर्न आहे, जो एकूण सामाजिक समीकरण आहे आणि जो शेतकरी शेतमजूर नाडला गेलेला आहे, प्रचंड अशी नाराजी सगळ्याच पक्षाबद्दल, असं म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, BJP, सेना, दोन्ही सेना या बद्दल जे दोन्ही राष्ट्रवादी या सगळ्याबद्दल जी प्रचंड अशी नाराजी आहे लोकांमध्ये, विशेषतः शेतकऱ्यामध्ये, शेतमजुरामध्ये, सुशिक्षित बेकारामध्ये, त्यामुळे त्या नाराजीचा जो अल्टरनेटिव्ह पाहिजे होता लोकांना, तर ती मायावतीजीच्या माध्यमातून हत्ती चिन्ह मिळालेलं मला, त्यामुळे लोकांना असं वाटतं की हे अल्टरनेटिव्ह आपल्याला होऊ शकतं. आणि जसं तुम्ही सांगितलं की मी माजी खासदार आहे, माजी आमदार आहे, मला प्रचंड असा अनुभव आहे, अभ्यास आहे, मी संविधानिक अभ्यास आहे. आणि मेन काय देशामध्ये आता जे संविधान बचाव म्हणजे संविधानाच्या आसपास ही लढाई आहे पूर्ण देशामध्ये. कारण प्रत्येकाला संविधान दिसतं आहे की संविधानाची मोडतोड करून ज्या पद्धतीने राज्यकारभार हाकलत आहे हे लोकं, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की आता आपल्याला संविधानच वाचू शकते यांच्यापासून. की हे जे जुमलेबाज आहे या जुमलेबाजीला कंटाळलेला आहे, यांच्या खोटारडेपणाला कंटाळलेला आहे, तर त्यामुळे लोकांना अल्टरनेटिव्ह पाहिजे. आणि कदाचित देशामध्ये सुद्धा असं एक चेहरा हवा आहे. म्हणजे आपल्याला पंतप्रधानाचा चेहरा जर आपण बघितलं, इंडिया आघाडीमध्ये कुठेही आपण बघितलं, शोधलं तर आपल्याला चेहरा दिसत नाही, परंतु आज बहन मायावतीजी यांच्या माध्यमातून एक चेहरा उभा ठाकलेला आहे, ज्यामुळे आपल्या पुढच्या निवडणुकीच्या नंतर मायावतीजी या देशाच्या पंतप्रधान दिसतील तुम्हाला.
निश्चितच सर, यवतमाळ वाशिम हा मतदारसंघ आणि त्यामधील विशेष करून जर यवतमाळ जिल्हा पाहिला तर शेतकरी बहुल जिल्हा आहे आणि येथे युवकाचं प्रमाण आहे आणि युवकांना बेरोजगारींचा सामना करावा लागतो. ह्या सर्व समस्या आहे. आपण माजी खासदारसुद्धा राहिलेला आहात, आपण या समस्या जाणून आहात. मला असं विचारायचं आहे, यवतमाळचा जो विकास आहे, साधारणतः सार्वत्रिक निवडणुका 1952पासून लागल्या, तेव्हापासून जरी पाहिला तर यवतमाळचा कुठंतरी विकास झालेला नाही. आपल्या काळातसुद्धा झालेला असेल ते आपण सांगावे, परंतु एकंदरीत जर असं चित्र पाहिलं शेतकऱ्यामध्ये, युवकामध्ये आणि एकूणच यवतमाळ वाशिम मतदारसंघामधील मतदार लोकांमध्ये असा रोष दिसून येतो की यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा विकास झालेला नाही, विशेषतः यवतमाळचा विकास झालेला नाही. यवतमाळमध्ये पांढरं सोनं पिकतं, तरीही यवतमाळमध्ये बहुतांश आत्महत्या होतात. याचं कारण आपण काय शोधता आणि काय कारण आहे?
नाही, बघा असं आहे की ही लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर LOKSABHA मतदारसंघामध्ये कुठले कामं झाली किंवा कुठला विकास झाला याचा जर आपण विचार केला तर खरोखरच या ठिकाणी कुठली कारखानदारी आली नाही, कुठलं मोठा प्रोजेक्ट आलेला नाही, काही झालं नाही. जे काही एक छोटीशी रेल्वे आलेली आहे तीसुद्धा रेल्वे मीच आणलेली आहे. ही वर्धा नागपूर रेल्वेचं जे माझ्याच काळामध्ये ती सँक्शन झाली, माननीय लालू प्रसादजी होते रेल्वे मंत्री, आणि त्या रेल्वे कन्सल्टन्सी कमिटीमध्ये मी होतो आणि त्यावेळेस ही सर्वे सुरू झाला होता आणि त्यावेळेस मंजुरी आणि सर्वे माझ्या काळामध्ये झाला आहे. इवन आमच्या पोहरादेवीला आपल्या तीर्थक्षेत्र असल्यामुळे तर दुसरीकडे जो रेल्वे स्टेशन होतं त्याला आम्ही जवळ आणलेलं काम मी आणि रामराव महाराजजी आम्ही जाऊन दिल्लीला केलेलं आहे. आता दुसरं जर आपण बघितलं तर दुसरं असं काहीच झालं नाही आहे ते की देशपातळीवरचं असं काही झालेलं नाही आहे. त्यामुळे विकासाच्या बाबतीत भंकस असा जिल्हा म्हटलं तर चालेल. मागासवर्गीय जिल्हा म्हणून या म्हणजे ज्या देशामधले जे मागासवर्गीय जिल्हे आहेत त्यामध्ये आपल्या वाशिमचा नंबर येतो. त्यामुळे मागासवर्गीय जिल्हे म्हणूनच आणि आत्महत्येच्या बाबतीत तुम्ही म्हणालात की यवतमाळ जिल्हा हा आत्महत्येच्या बाबतीत देशभर प्रसिद्ध झालेला जिल्हा आहे. सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा जिल्हा कुठला असेल असं जर MPSCमध्ये एखादी प्रश्न विचारला तर त्यात यवतमाळ जिल्हाच म्हटला जाईल. खरं म्हणजे इथं तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे जे जो कापूस पिकतो, जो सोयाबीन आहे त्यांना योग्य दर मिळत नाही. अजूनही कापूस लोकांच्या घरी पडलेला आहे.
काय कारण असेल सर, मला तुम्हाला असं थांबावंसं वाटते. एकूणच आपण सगळी परिस्थिती सांगितली, आपण माजी खासदार राहिलेला आहात आणि या सर्व समस्याशी जाणते आहात आणि संसदेमध्ये वावरलेला आहात. एकूण काय परिस्थिती आहे की यवतमाळचा विकास थांबला किंवा यवतमाळचा विकास झाला नाही किंवा करता आला नाही, काय वाटतं आपल्याला?
हे बघा, सगळे जे शेतकऱ्यांच्या विरोधातले धोरणं आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजारभाव त्यांना मिळत नाही. याचं कारण आहे की जे निर्यात आयात जे धोरण आहे त्यामध्ये ते कधी शेतकऱ्यांच्या भल्याचं बघत नाही. ते स्वतःचं तुंबडी कसं भरता येईल तर अशा प्रकारचं त्यांचे आयात आणि निर्यात धोरण असल्यामुळे त्याचा परिणाम हा कांदा उत्पादक असेल, कापूस उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असेल, त्याच्यावर त्याचा निश्चितच परिणाम होतो. आणि त्यामुळे या दूरदृष्टी असा नेतृत्व या जिल्ह्याला मिळालेलं नाही अजून. त्यामुळे सुद्धा या जिल्ह्याचं मागासलेपण कायम आहे. अशा अनेक गोष्टी सांगता येईल. मग ते पंतप्रधान आले होते आमच्या आर्णीला आणि लागत मूल्याच्या 1.5 पट तुम्हाला आम्ही हमी भाव देऊ अशा प्रकारची त्यांनी घोषणा केली. ती घोषणा म्हणजे 10 वर्ष झाली तुम्हाला ती घोषणा अजूनही अंमलात आणू शकले नाही, ती करू शकले नाही. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जुमलेबाजीच आहे. त्यामुळे लोकांना असं वाटायला लागलं की हे जुमलेबाज सरकार आहे, खोटारडं सरकार आहे आणि इथे गरिबांना वाव नाही, मागासवर्गीयांचे सगळे आरक्षण बंद आहे, रिझर्वेशन अँड प्रमोशन बंद आहे, रिक्रुटमेंट बंद आहे, सुशिक्षित बेकार घरोघरी आहे आणि दारोदारी फिरत आहेत, तर त्यांच्यासाठी काही योजना नाही आहे. त्यामुळे येणारा काळ जे आहे हे निर्णायक ठरेल की या ठिकाणी तुम्हाला BJP out झालेली असेल, शिवसेना आपली एकनाथ शिंदेची ती पण आऊट असेल आणि अशा पद्धतीने सगळ्या जे पक्ष आहेत त्यात BSP एक नंबरवर राहील.
निश्चितच यवतमाळ शहरामध्ये पाहिजे तसा टेक्स्टाईलचा प्रोजेक्ट नाही. पांढरं सोनं पिकवतं यवतमाळ शहर, यवतमाळ जिल्हा आणि युवक बेरोजगारांनासुद्धा पाहिजे तसा रोजगार नाही, पाहिजे तसा दळणवळणाचं इथं संचार झालेला नाही. एकूणच समजा आपल्याकडे यवतमाळ वाशिम मतदारसंघाचं भविष्यातनी खासदारपद आलं तर आपल्या डोक्यामध्ये काय प्रोजेक्ट असतील? कारण एकूणच यवतमाळ वाशिम मतदारसंघामधला मतदार आणि जनता संपूर्णतः कंटाळलेली आहे आणि त्यांचा कुठल्याही प्रकारचा विकास होत नाही, पाहिजे तसा विकास होत नाही आणि त्यांचा प्रश्न संसदेमध्ये मांडला जात नाही. मुख्यत्वे संसदेमध्ये प्रश्न मांडून त्यांचा प्रश्न निकाली लावणे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण खासदार असताना आपण नाली, रस्ते याचा हा मुद्दा नाही, तर शेतकऱ्यांचा जो जाणीवेचा मुद्दा आहे तो उपस्थित झाला पाहिजे संसदेमध्ये आणि मांडला पाहिजे. अशा प्रकारची आशा या मतदारसंघामध्ये लोकांनी या निवडणुकीमध्ये लावलेली आहे. आपल्या डोक्यामध्ये या संदर्भात काय प्लॅन आहे, काय योजना आहे, जर आम्हाला सांगावे.
मला वाटते आपल्याला शेतकऱ्यांचे दुःख जर तुम्हाला दूर करायचे असेल तर स्वामीनाथन समिती ती लागू झाली पाहिजे. आपल्याला अल्पसंख्याकांचे दुःख दूर करायचे असेल तर सच्चर आयोग लागू झाला पाहिजे. आपल्याला OBC लोकांना आरक्षण द्यायचं असेल तर आपल्याला जस्टिस रोहिणी लागू झाली पाहिजे. या ठिकाणी आपल्याला जनगणना करायची असेल तर देशभर जातीगत जनगणना झाली पाहिजे. आणि जे आता कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर जे रिक्रुटमेंट चालू आहे ती ताबडतोब बंद झाली पाहिजे, खाजगीकरण थांबलं पाहिजे. तर अशा पद्धतीने एकूण परिस्थिती आहे. त्यामुळे आत्ताची निवडणूक आम्ही लढू, जिंकू आणि त्यानंतर मात्र यवतमाळ आणि वाशिम येथेसुद्धा माझे हेडक्वार्टर असेल, दोन्ही ठिकाणी माझे हेडक्वार्टर असतील आणि दोन ठिकाणी आम्ही लोकांना सेवा देऊ.
निश्चितच यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये जर जनतेनं आपल्याला संधी दिली तर आपण अशा प्रकारची योजना राबवू असं आश्वासन यांनी दिलेलं आहे. आपल्याला काय वाटते संपूर्ण बातचीतवर आपली कमेंट द्या, कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद, नमस्कार.